स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वातंत्र्य सेनानी राजाराम बापू माध्यमिक शाळा आणि श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय बारड यांच्या संयुक्त विद्यमानं मराठवाड्याचे भगीरथ कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांची 104वी जयंती आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला.
सुरुवातीला आराध्य देवता माता सरस्वती आणि कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी राजाराम बापू माध्यमिक शाळेतील 5वी ते 10वी गुणानुक्रमे प्रथम आणि द्वितीय आलेले 10वीचे विद्यार्थी शिंदे सार्थक, चरपिलवार प्रगती आणि श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालयातील 12वी कला शाखेतील सपना संजय पवार, वैशाली संतोष पवार, विज्ञान शाखा मॅकलवाड शुभांगी बालाजी, प्राची सोमनाथ पुल्लागोड यांचा पालकांसमवेत सत्कार करण्यात आला. तसेच NMMS परीक्षेत आणि इस्कॉन तर्फे आयोजित चित्रकला स्पर्धेत प्रथम आणि द्वितीय आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संजयराव देशमुख, तर प्रमुख पाहुणे म्हणून शीतलादेवी सेवाभावी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा छायाताई संजयराव देशमुख, बारडचे सरपंच प्रभाकर आठवले, तसेच दोनही शिक्षण संस्थेचे कार्यकारी मंडळ, बारड गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्षीय समारोपात विद्यार्थ्यांना संबोधित करताना शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संजयराव देशमुख यांनी कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांचे विचार अंगीकारून आपल्या पालकांचे आणि शाळा महाविद्यालयाचे नाव लौकिक करावे. आधुनिक शिक्षण प्रणालीत केवळ शाळा आणि महाविद्यालयाने अद्ययावत होऊन चालणार नाही. या स्पर्धेच्या युगात पालकांनी देखील आपली विद्यार्थ्यांबाबतची नैतिक जबाबदारी समजून योग्य विद्यार्थी, पालक आणि विद्यालय या त्रिवेणी संगमातून विद्यार्थी विकास घडवावा आणि सोबतच बिघडत चाललेली शिस्त, वेशभूषा, केशभूषा आणि रंगभूषा याकडे लक्ष द्यावे असे आवाहन केले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक मनोहर ओसावार, सूत्रसंचालन कुमारी पुष्पा व्यवहारे, समीक्षा सावंत या विद्यार्थिनींनी, तर आभार अनिता पाटील मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य हेमंत इंगळे, मुवा रामकिशन चुबेवार, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.